चला मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आम्ही जात आहे आता ईस्टला, माझ्या बहिणीच्या घरी जातोय. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला कमेंट करून सांगा. अजून बाकी आहे, भाऊबीजला जात आहे माझ्या बहिणीच्या घरी. तर चला तर बघूया अजून पुढं. बघा, हे डोंबिवली स्टेशनचं प्लॅटफॉर्म आहे, म्हणजे दादरा आहे. चला तर आता खालून जाऊया आपण. बघा, हे डोंबिवली स्टेशनचं मार्केट. आता आम्ही दादरा खाली उतरतोय. बघू शकता मित्रांनो, डोंबिवली स्टेशनच्या बाहेर. मित्रांनो, अभयच्या मम्मीला आणि पूनमला, अभयच्या छोट्या मम्मीला बांगड्या घ्यायच्या आहेत. आणि डोंबिवली स्टेशनच्या बाहेर आम्ही आल्यानंतर बांगड्या बघतायत बघा. निर्वाणने घ्यायच्यात तर बांगड्या? हो. अरे निर्वाण, तुला पण घ्यायचे आहेत का? हा, बांगड्या पाहिजे तुला? मग बांगड्या बघतायत. तर मित्रांनो, बघू शकता, डोंबिवलीच्या बाहेर आल्यानंतर असं मार्केट आहे. काय, डोंबिवली स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर तर बाबासाहेबांचा स्टॅच्यू दिसणार आहे तुम्हाला. चला तर बघूया आपण आता पुढं. रिक्षा पकडायचं आहे, रिक्षा पकडून जाऊया आपण.
चला मग.
तर मित्रांनो, आता आम्ही रिक्षा पकडलेला आहे, तर जात आहे पुढं.
मी काय काय रिक्षा
तर बघू शकता तुम्ही,
मला क्लिअर दिसत नाही. मला पण आता
रिक्षाने जात आहे आम्ही पुढं. तीन रिक्षा केले.
पण मी काय करतो, स्पेक्स का घालतो नाही की आणि कधी कधी कसं होतं की काय काय वर्ड एकदम जास्त लांबचे असतात किंवा मग छोट्यांच्या हँडरायटिंगमध्ये लिहिलेले असतात.
हे डोंबिवली स्टेशनच्या बाहेरचं.
तर त्याच्यासाठी चष्मा लावून घेतो, त्याच्यामुळे आहे ना थोडंसं झूम होतं.
चला तर बघूया पुढं.
थोडासाच आहे ना.
कुठं जात आहे? डोंबिवलीला आलो आपण. अजून कुठं जात आहे पुढं?
एकच पेट्रोल पंप आहे की नाही, एकच ब्रँड चालतात पण ते किलो किलो तो निळावाला गुलाबजामुन तरी चालतात.
मित्रांनो, आता आम्ही जात आहे पुढं. आमच्या पुढे गेलेल्या आहेत दोन रिक्षे. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आम्ही आता पोहोचलो आहे सनराईज सॉलिटर बिल्डिंगच्या इथं. तू आली होती का आमच्यासोबत? म्हणजे तू बाहेर अगोदर
मला
खरं होतं.
उलट लिफ्ट आहे जास्त.
तर आपण आलो होतो सायकल चालवायला, गाडी चालवायला एकदम मोठा.
मित्रांनो, आम्ही आ पोहोचलेलो आता बिल्डिंगच्या खाली. मित्रांनो, बघू शकता आम्ही पोहोचलेलो आता बिल्डिंगच्या खाली. आता जात आहे वर. चला तर बघूया आपण पुढं.
तर मित्रांनो, हे बघा, ही एवढी मोठी बिल्डिंग आणि आता आपण पोहोचलोय त्या जागेवर ज्या जागेवर आपला इंतजार होतोय. तर हे बघा, ही एवढी मोठी बिल्डिंग होती. तर चला आता मी तुम्हाला दाखवतो अंदरचा, अंदर जाऊन कसा व्ह्यू येते. मित्रांनो, बघू शकता या बिल्डिंगचं नाव हे आहे. तर आता आपण जाणार आहोत अंदर. तर तुम्हाला मी दाखवतो अंदरचा व्ह्यू. तर चला. तर मित्रांनो, अं, बघू शकता तुम्ही केवढं मस्त मोठी बिल्डिंग आहे. तर आपण चाललोय पुढे पुढे. आम्ही आलो आहे लिफ्ट मध्ये. तर चला आता आपण जाऊया वरती.
फोर नंबरवर फोर नंबरवर हे बघू शकता.
आता आम्ही जातो आहोत चौथ्या फ्लोअरवर. तर चला, हा पोचलोय.
फोर नंबरवर पोहोचलोय आता आपण.
तर मित्रांनो, या माझ्या मागे मागे. हे बघा, तिथे रांगोळी काढेल. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आता आम्ही पोहोचलोय घरात.
हाय, ये है डोंबिवली. आम्ही कोणाच्या घरी आलोय? आम्ही कोणाच्या घरी आलो?
मित्रांनो, आता हे माझी बहीण आहे, बघू शकता तुम्ही.
आमचा लाड चालू आहे. इकडून द्या. इकडून गाडी येत असेल. हे गोरे आहे का? काळा नाही.
तर बघू शकता तुम्हाला.
बघा ग- कसं मोठं घर आहे. ज्या गोष्टी ज्या याची तुम्हाला अं, करता होते ते तुम्हाला भेटली आहे. बघा, एवढं मोठं घर सुंदर. पोचलोय आता आपण. काकाच्या, मामाच्या, आयांच्या, रेवांच्या घरी आम्ही पोचलोय आता. तर बघा केवढं सुंदर घर आहे. फ्रेंड.
फ्रेंड.
अरे वा,
अभी नींद से उठ गया, आपकी
नॉर्मल आहे म्हणजे चालायचं. बाबू ते वाजून राहिले.
जशी संध्याकाळी आंघोळ करू.
हॅपी दिवाळी अभय.
हॅपी दिवाळी.
ये पोचला
मसाज मशीन मसाज करते कक्षू.
या अभय, तुझी करतो.
हा दादा कर.
कसं वाटतंय अभय?
कसं वाटतंय आपण तुला?
पोटावर अभय, एकदा पोटावरती कर.
नाही नाही राहू दे. आयाश, आयाश कुठे आहे? उर्र. आयाश, आ हा बघा आयाश आहे. हा आयाश, काय आयाश? हा काय होय? हा बघा हा निर्वाण.
तर मित्रांनो, आता मी अरे आयांच्या घरी पोहोचलोय. तर आयांश, हाय बोलो, हाय.
हाय बोल, हाय.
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 हाय करा, हाय करा, हाय.
तर मित्रांनो, अरे आयांश सर्व राहिला होता, त्याच्यामुळे आयांश हाय नाही करत आहे. बोल हाय हाय.
हाय आयाश.
अन तर आता मी तुम्हाला दाखवणार आहोत, आम्ही आता आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत रेवांश. रेवांश हाय कर.
फोन नाही लागला.
रेवांश हाय करा.
रेवांश हाय कर.
फोन जर लागला असता तुम्ही तुमचा फोन आला ना.
रेवांश आता
रेवांश आताच झोपेतून उठलाय, त्याच्यामुळे तो हाय नाही करत आहे. तो उदास आहे की मी ते- त्याच्यासाठी काही के- के- आणलं नाही.
त्याच्यासाठी काही खाऊ आणलं का?
हा, तर मग तू माझ्यासोबत बोलत नाही? हा, तू नाही बोलत माझ्यासोबत? तर मग रेवांश आता काय बोलत नाही, तर आता झोपेतून उठलाय, तर मग त्याला थोडा आराम करू द्या, मग आपण त्याच्यासोबत बोलूया.
मित्रांनो, बघू शकता काय वातावरण आहे, थंडगार आभाळ आलेलं आहे. डोंगर आहे, हा डोंगर पहाड.
आणि मस्त वातावरण आहे. मित्रांनो, भाऊबीजचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. सानवी बघा सर्व भावांना नारळ देत आहे. निर्वाण इकडे बघ, दीदीच्या इकडे. मित्रांनो बघू शकता आता द सोहमला तनया कुंकू लावते, भाऊबीज करते. भाऊ सानू बाकीच्यांना पण बसव ना, त्यांचे झाले का? स्विच ऑफ झाला.
पप्पा
बाजूला साईडला.
तिथे बाई लाईट लाव, सगळंच लाव. तिकडून जातो तसं जरा लय पाणी पडलं, लय पाणी
काहीच नाही भेटलं रे बाबा.
त्यात पाणी लय झालं. वा बसा. तो ड्रेस प्रज्ञा कुठं ठेवला?
तुला आवडला नाही का?
मी नाही ठेवला बा.
अभय, तिकडला कोपऱ्यात.
अरे हा कुठे ते?
बसू दे ना, बसू दे ना.
पाय खाजवते.
द्या वहिनी ते नारळ. हा.
फोटो पण काढ मग.
हो अरे.
पूर्ण खा. काय पाणी का फ्रीजमध्ये होते. त्याच्यात
हे.
बस फोटो.
इथून काही पाणी नाही राहिलं.
बघायला
फोटो काढ बा. कसं आहे? पोरगी तर काढून नाही राहिली राव.
तिकडे चार
अरे पण मग मी ना म्हणतोय की दोन चारच नारळ आणायचे, एवढे सगळ्यांचे आणायचे.
म्हणून आठच आणले. लय पाणी झालं. हे पण नाही झाले.
चाळीस रुपया गेला. अरे थांब, मी कोण
आठा पंचेचाळीस.
पन्नास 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 रुपयाला.
आठा पंचेचाळीस, चारशे रुपये त्याच्यात. पैशाचं नाही, पण मग ते वेस्टच जातं.
आपण काही कोकणी नाही, आपल्याला नारळ लागतो.
हा, फोडून आपण नारळ नारळ फोडून हे होतो.
बस, जास्त नको टाकू, अलग निघालं.
तुमच्या गाडीवाला नारळ मोठा आहे ना? हा, एरिया मोठा आहे.
एरिया मोठा आहे का?
मागे बरं.
खूप आहे का?
दोन पोरं.
ए शेंबड्या, मामा म्हणतो काय?
तीन मुलं आहेत.
कोणाला मामा म्हणतोय? हे मामा, हे मामा.
अरे तो तिकड नाही करतोय. हो.
हे घे.
इकडे बघा.
हे घे, हे हे.
हेच आहे, हेच आहे.
नाही, बस.
गप्पा गप्पा.
आता देते.
शेंबड्या शेंबड्या.
बरं झालं
हा?
बरं झालं हे धागे बांधून.
झाले बाई आमच्या माझ्या मिस्टरांनी दोन नारळ.
घेऊन द्यायचं.
तीन झाले, दोन कसे काय एक गिरवा करायला सकाळी दिले पोरी. कमी गिनत बरोबर आहे, लक्ष गिनत आहे.
असं केलं नाही आम्ही ना थांबा.
नारळच नाही आणले.
आम्हाला धरती का?
नारळ आणले.
आमचेच नारळ घेऊन तुम्ही आम्हाला आम्हाला घेऊन आले.
तसंच असतं ना. नाही, आम्ही आणले असते, आमच्याकडे नारळ खाणारा पण नाही.
म्हणजे मग आम- आम्हाला द्यायचे होते ना, मग आमच्या घरी आणले होते ते नारळ.
मग तुम्ही तुमच्याच घरी देतो ना ते का?
तुम्ही धरूच नका, आमच्या घरी नका.
आणि एवढं होतं, तुम्ही काय एवढ्या दूर नेऊ नका.
हो ना, मग काय.
आम्ही खाऊन घेऊ आमच्या वजनाचं.
अरे.
अरे यार.
आली आली.
अरे यार.
दे ना. आज कोण जाऊन तुझी काय लेट चाललं?
राहू दे.